नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज बरेच दिवसांना मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कॅन्डल रिच्युअल, जी सगळ्यांना खूप आवडती. अनेक शौकीन आहेत कॅन्डल मॅजिकचे आपल्या परिवारामध्ये की ज्यांना कॅन्डल शिवाय करमत नाही. स्टार ऑफ डेव्हिड संपू दे नाही तर रोड ओपनर संपू दे, ताईच्या मागं लागायचं आणि लवकर कॅन्डल घ्यायची एवढंच आहे. त्यामध्ये सगळ्या कॅन्डलमध्ये प्रिय अशी वैशाली आहे की तिला खूप म्हणजे खूप कॅन्डल आवडतात. तर आणि तिला त्याचे रिझल्ट पण छान येतात. त्यामुळे बऱ्याच जणी अशा आहेत, पण त्यातली वैशाली अगदी तिला कॅन्डलशिवाय जमत नाही अशीच आहे. तर रोड ओपनर कॅन्डल कशासाठी आहे? तुमच्याकडे ही कॅन्डल नसेल, तुम्हाला घ्यायची नसेल तरीही तुम्ही ही रेमेडी करू शकता आणि ह्याच्यावर केली तर आणखीन सोन्याहून पिवळं. रोड ओपनर कॅन्डलवर आज रेमेडी करायला मी तुम्हाला शिकवणार आहे आणि शेवटच ह्याची किंमत सुद्धा आज ऑफरमध्ये काय आहे हे सांगणार आहे. तर व्यवस्थित रिच्युअल कसा करायचा आहे आपल्याला ते ऐकून घ्या. हा रिच्युअल करताना, ही रेमेडी करताना सोमवार, गुरुवार, शुक्रवार, मंगळवार, अमावस्या, पौर्णिमा हे सगळे दिवस आपल्याला चालू शकतात. रेमेडी दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता, फक्त तुम्ही एकटे पाहिजे, एकांत पाहिजे, रोकटोक ह्याला नको आहे. काय करायचं आहे आता नीट ऐका आणि सामान काय लागणार आहे हे पण नीट ऐका. लागणार आहे आपल्याला एक वाटी, त्याच्याबरोबर एक ऑरेंज, छानपैकी या कलरचं जे ऑरेंज येतं तो एक ऑरेंज आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर लागणार आहे तुळशीचं बी, त्याबरोबर लागणार आहे दालचिनीची पावडर, त्याबरोबर लागणार आहे 6 लवंगा आणि एक चिमूट कॉफीची पावडर, एक याला पेटवायला लायटर, एक रोड ओपनर मेणबत्ती किंवा मग या तिन्ही कलरपैकी एक कोणतीही मेणबत्ती तुम्ही घेतली तरीही चालेल. आता रिच्युअलला सुरुवात कशी करायची? तर सगळ्यात पहिल्यांदा जी स्वच्छ वाटी, एकतर तुम्ही रिच्युअलसाठी नव्या वाट्या वापरत जा आणि त्या वाट्या किचनमध्ये वापरत जाऊ नका, हा मोठा नियम आहे कॅन्डल मॅजिकला. तर एका ह्याच्यामध्ये वाटी चांगली घ्यायची, त्याला उदबत्तीनं क्लिन्झिंग करायचं त्याचं, म्हणजे त्याच्यावर 7-8 वेळा उदबत्ती आतनं फिरवायची, म्हणजे ती वाटी क्लीन होते. त्यानंतर जे ऑरेंज बाजारातनं आपण आणलं आहे त्याच्यावर सुद्धा सगळीकडे उदबत्ती फिरवायची, म्हणजे ते ऑरेंज पूर्णपणे क्लीन होतं आपल्याला रेमेडी करण्यासाठी. त्याच्यानंतर हे सगळं झाल्यावर ही कॅन्डल साधारण उभी राहील एवढा कट आपल्याला त्या ह्याला मारायचा आहे. ऑरेंजला सुरीनं कट मारायचा आहे. वाटीत व्यवस्थित ठेवा, ऑरेंजला चांगले 2-3 कट मारा की याच्यातनं गेली पाहिजे, ही एवढी तरी थोडीशी तरी त्याच्यात उभी राहील ऑरेंजमध्ये, या प्रकारचा कट ऑरेंजला मारायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ऑरेंजला कट मारून झाल्यावर जो पांढरा कागद आपल्याला एक छोटासा पांढरा कागद घ्यायचा आहे, रेषांचा घ्या, बिना रेषांचा घ्या, कसाही घ्या, असा एखादा पांढरा कागद आपल्याला घ्यायचा आहे, लिहायचं नाहीये त्याच्यावर, आणि तो आपल्याला आपल्या हातामध्ये ठेवायचा आहे आणि शांत बसून जे तुम्हाला हवंय, ज्याच्यासाठी रोड ओपनर तुम्हाला हवंय, तुम्ही तुमचं आयुष्य कुठं स्टक झालंय, पैशात झालंय, प्रेमात झालंय, तब्येतीत झाले, घर बांधण्यासाठी झालंय, गाडी घेण्यासाठी झालंय, सोनं घेण्यासाठी झालंय, काहीही तुमच्या इच्छा असो त्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत. म्हणून छानपैकी स्माईलमध्ये याला सगळ्या इंटेन्शन या कोऱ्या पेपरला तुम्ही द्यायच्या आहेत आणि देता देता तेच इमॅजिन सगळं समोर करायचं आहे की समजा तुम्हाला हे कानातले हवे आहेत असं समजा की तुम्ही हे डोळ्यासमोर आणायचे की हा असे कानातले माझ्याकडे आहेत, त्यासाठी thank you universe. असं जे काही तुमच्या नशिबात तुम्हाला हवं आहे या प्रत्येक गोष्टीला फक्त आणि फक्त इंटेन्शन द्यायचे आहेत आणि इमॅजिन करायचं आहे, बाकी याच्यावर काही लिहायचं नाही. हे झाल्यावर आपल्या बाजूला, ही बघा ही बाजू आहे, ही आता मी माझ्या बाजूला घेतेय, तर अशा आपल्या आपल्या बाजूला 9 घड्या या कागदाला घालायच्या आहेत. या घालून झाल्यावर जेव्हा असं येईल त्यावेळी सुद्धा स्वतःकडं स्वतःकडं असं करत 9 घड्या त्याला घालायच्या आहेत. घड्या बरोबर 9 झाल्या पाहिजेत, हे महत्वाचं आहे. त्यानंतर जी चीर पाडली आपण ऑरेंजला त्यामध्ये हे खुपसून द्यायचं आहे, चांगलं बोटानं आतमध्ये हे घालून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुळशीची बी त्याच्यावर थोडीशी घालायची आहे, ती झाल्यावर त्याच्यावर घालायचं आहे आपल्याला थोडंसं कॉफीची पावडर आणि त्याच्यानंतर आपल्याला घालायची आहे दालचिनीची पावडर. या सगळ्या ह्याच्यावर त्या पावडरी ऑरेंजच्या आतमध्ये जातील. लक्षात येतंय का तुम्हाला? बघा ऑरेंज त्याला चीर मारायची, त्याच्यामध्ये तुमची छोटी मेणबत्ती असेल, छोटी रोड ओपनर हवी असेल तर ती मेणबत्ती बसवायची, ते करायचं. हे सगळं करून झाल्यावर या मेणबत्तीवर तुमची कुठल्याही रंगाची, पिवळी असू दे, हिरवी असू दे आणि केशरी असू दे, हे रंग सोडून कोणती मेणबत्ती चालणार नाही. त्या मेणबत्तीवर उदबत्तीच्या काडीनं, टूथपिकनं, संपलेल्या पेनानं तुम्ही तुमच्या 2-3 अफर्मेशन परत ह्याच्यावर लिहायच्या आहेत. म्हणजे तुमचं जर लग्न ठरत नसेल तर पिवळ्या रंगावर लिहा की माझं लग्न ठरलं आहे. पती पत्नींचं पटत नसेल तरी या पिवळ्या रंगावर लिहा. तुम्हाला ज्या ज्या अडचणी आहेत त्या ह्याच्यावर लिहा. पैशाच्या ज्या अडचणी तुमच्या आहेत त्या हिरव्या कलरवर लिहा. आणि सरकारी नोकरदार किंवा घर बांधणं या ज्या अडचणी आहेत, ज्या कोर्ट कचेऱ्या, या सगळ्या अडचणी तुम्ही केशरी याच्यावर लिहा. तर या अडचणी लिहून झाल्यावर रोड ओपनर ऑइल सुद्धा येतं. रोड ओपनर ऑइल तुमच्याकडे नसेल काही फरक पडत नाही. रोड ओपनर ऑइल तुमच्याकडे असेल तर मात्र ह्याला खालच्या दिशेनं वर, खालच्या दिशेनं वर असं 3 वेळा त्याला ऑइल लावायचं, रोड ओपनर ऑइल लावायचं. आणि त्यानंतर ही मेणबत्ती त्या ऑरेंजमध्ये हा एवढा भाग गेलाच पाहिजे, थोडासा, अख्खा नाही, थोडासा भाग त्यात उभा राहिला पाहिजे. या पद्धतीनं त्या ऑरेंजमध्ये ही मेणबत्ती खुपसायची आहे. आणि त्यानंतर हिला प्रज्वलित करायची. प्रज्वलित करून झाल्यावर 2-3 मिनिटं तिच्याकडे बघत राहायचं, आपल्या पुन्हा इंटेन्शन त्याला देत राहायच्या, आपली पावर पुन्हा त्याला देत राहायची. कारण ही मी तुम्हाला तुमच्या नावावर रेकी करून देणार आहे, त्यामुळे जे कोणी करणार आहे हे त्यांनीच फक्त आपलं नाव सांगा आणि एकाच माणसानं हे करायचंय. सगळ्यांसाठी एकानं केलं तरीही चालेल, पण वेगवेगळे नावं ह्याच्यावर येणार नाहीत. आणि ही मेणबत्ती जोवर तुम्ही थांबू शकता असं नाही, हा रिच्युअल 3 दिवसाचा आहे. 3 दिवसामध्ये तुम्ही तिन्ही भाग संपवायचे आहेत. जागा बदलायची नाही, ऑरेंज उचलायचं नाही, काही करायचं नाही. खाली एखादी मोठी प्लेट घ्या, म्हणजे सांडलेलं मेन हे आपल्या ऑरेंजवरनं असं सगळं खाली जात राहील. तर हे करायचं आहे. तिसऱ्या दिवशी हे सगळं संपलं पाहिजे आणि त्याच्यानंतर व्यवस्थित कुठेही खड्डा खणून तुम्ही ह्याला जमिनीमध्ये पुरून टाकायचं. हे सगळं मदर अर्थनं दिलेलं असतं आणि ते त्याच्यापाशीच जावं, हा नियम आहे कॅन्डल मॅजिकमधला. कॅन्डल मॅजिक करताना तुम्ही एकटेच पाहिजे, कोणत्याही प्रकारची रोकटोक तिथं नकोय. कारण कॅन्डल मॅजिक ज्यावेळी आपण करतो किंवा मी जेव्हा या कॅन्डलला रेकी देते त्यावेळी तुमच्या निगेटिव्ह एनर्जी या कॅन्डलला पेटू देणार नाहीत, कॅन्डल विजवतील, तडतडवतील. तर त्यावेळी जर तुमची कॅन्डल 3 वेळा विजली, निगेटिव्ह एनर्जी आसपास असतात म्हणूनच आपली कामं होत नसतात, तेच घालवण्याचं काम ही रेकी करत असते, ही मेणबत्ती करत असते. त्यावेळी तुमची ज्योत अशी फडफड फडफड करेल, कधी कधी तुमची ज्योत अशी उंच उड्या मारेल, कधीतरी विझून जाईल. तर ज्यावेळी डान्सिंग करेल त्यावेळी समजायचं निगेटिव्ह एनर्जी आजूबाजूला आहे. 5 मिनिटात निगेटिव्ह एनर्जी कमी होईल आणि ज्योत अशीच्या अशी उभी राहील. दुसरी थाट थाट थड थड अशी वाजेल, त्यावेळी सुद्धा थोडंसं लांब बसून हे करायचं की इथली निगेटिव्ह एनर्जीला ते पाठवत आहे, घालवत आहे, न घाबरता होऊ द्यायचं. पण मेणबत्ती पेटवताना जर 3 वेळा विजली, एकदा विजली परत पेटवा, दोनदा विजली परत पेटवा, तीनदा विजली परत पेटवा, पण 3 वेळा जर विजली तर अतिशय निगेटिव्ह एनर्जीनं तुम्ही भरलेल्या आहात किंवा ज्या तुम्ही इंटेन्शन देत आहात त्याला खूप मोठी बाधा तुमच्या आयुष्यात आहे, म्हणून समजून ती मेणबत्ती बंद करायची आणि परत दुसऱ्या दिवशी किंवा जो वार आम्ही सांगितलाय त्या दिवशी ती रेमेडी करायची. ज्योत डान्सिंग होईल आणि त्याच्यानंतर ती शांत चित्तानं उभी राहील, त्याच वेळी तिच्याकडे 5 मिनिटं बघून आपले अफर्मेशन त्याला द्यायचे आहे. कॅन्डल एवढी संपेपर्यंत कॅन्डल पुढं बसून राहायचं का? नाही राहायचं. तुम्ही तुमची कामं करत राहा, जाऊन लक्ष द्या कुठपर्यंत कॅन्डल गेलेली आहे आणि नंतर इथपर्यंत आलं की चमचा त्याच्यावर दाबून बंद करून टाका. म्हणून ती तडतडती फडफडती, यासाठी आपल्या आजूबाजूला लहान मुलं वगैरे असं घेऊन काही बसायचं नाही. तर या 3 दिवसामध्ये च्या पुढं तुम्हाला आश्चर्यकारकरित्या सर्व फरक जाणवायला लागतील, कारण मॅजिकच ह्याला म्हटलेलं आहे कॅन्डल मॅजिक. तर आज कॅन्डल मॅजिक ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली हे सगळ्यांनी छान छान कमेंट करून सांगा. आणि ज्यांना रोड ओपनर ऑइल हवं आहे आणि ज्यांना कॅन्डल हवे आहे, ज्या कॅन्डल आपण या रोड ओपनर कॅन्डल आपण ठेवत आहोत, तर आज आणि आज ह्याला फक्त ऑफर आहे, ती म्हणजे या मेणबत्त्या तुम्हाला 350 रुपयाला 2 मिळणार आहेत आणि शिपिंग चार्जेस 40 पडणार आहेत, म्हणजे 390 रुपये तुम्हाला पे करावे लागतील. ज्यांना ज्यांना पे नंबर माहीत आहे त्यांनी जाऊन पे करा. अतिशय कमी मेणबत्त्या शिल्लक आहेत तेवढ्यांनाच मी देणार आहे, बाकीच्यांचे पैसे रिफंड होतील. तर 25 मेणबत्त्यांचे पैसे जे पहिले पे करतील त्यांना या मेणबत्त्या मिळतील. तर तुम्हाला 390 रुपये पे करायचे आहेत माझ्या पे नंबरवरती. तर चला, आणि ज्यांना ही मेणबत्ती वापरायची नाही, रोड ओपनर ऑइल हवं असेल तरी सांगा, त्याचे रेट मी तुम्हाला नंतर सांगेल. तर ज्यांना ही मेणबत्ती वापरायची त्यांची ऐपत नाहीये किंवा नाही आपल्याला घ्यायची, तर तुम्ही एक दिवस त्याच्यावर केशरी मेणबत्ती लावा, एक दिवस हिरवी लावा आणि एक दिवस ही लावा, पण त्याच्यावर माझी रेकी नसणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला पॉवरफुल रिझल्ट आणि मॅजिकच बघायचा असेल तर तुम्हाला या प्रकारे 2 रोड ओपनर घेतल्याच पाहिजेत. दुसरी रेमेडी तुम्ही परत दुसऱ्यांदा ही रेमेडी करू शकता किंवा मी अनेक रेमेडी याच्यावर तुम्हाला अजूनही सांगू शकते. तर 2चा असा कॉम्बो आज तुम्हाला मिळणार आहे. तर चला झटदेशी उठा आणि पट्टदेशीवरती दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. हाय करून आपले नंबरवरती घ्या. काळी मेहंदी संपलेली आहे त्यामुळे ऑर्डर काही थांबलेले आहेत. 2 ते 3 दिवसामध्ये मेहंदी तयार होत आहे, त्याच्यानंतर सगळ्यांच्या ऑर्डर सगळ्यांपर्यंत पोहोचतील. तर जरूर सगळ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्या. तर त्याचबरोबर ऑफर आहे आपल्या या 4 क्रीमवर, परवा पण दाखवले. तर असा 4 क्रीमचा कॉम्बो तुम्हाला फक्त आणि फक्त 600 रुपयाला मिळणार आहे. यामध्ये मिळणार आहे तुम्हाला 4 डब्या. डबीमध्ये सगळ्यात मोठं जे आपल्या ट्यूबमध्ये होतं गोल्डनचा स्क्रब, तर त्यापेक्षाही खूप स्मूथ स्क्रब ह्याच्यामध्ये आहे. जेंट्स, लेडीज, मुलं, मुली सगळेजण वापरू शकतात, कारण पूर्णपणे हर्बल आहे, कोणत्याही प्रकारचा त्रास कोणालाही होणार नाही. तर यामध्ये एक तुम्हाला मिळणार आहे गोल्डन स्क्रब मिळणार आहे. दुसरं मिळणार आहे तुम्हाला याच्यामध्ये टॅन कंट्रोल पॅक, जो उन्हानं आपला चेहरा खराब केलेला आहे, हात खराब केलेले आहे, त्याच्यासाठी हा पॅक पण तुम्हाला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला मिळणार आहे अजून एक रोज आणि पपायाचा स्क्रब. रोज तुम्ही वापरू शकता, एकाड एक दिवस वापरू शकता. आणि एक फेस पॅक, म्हणजे तुम्हाला इथं मिळणार आहे 2 फेस पॅक आणि 2 स्क्रब. तर हे तुमच्या चेहऱ्याचा कायापालट करतील एवढे सुंदर आहेत. सगळ्यात प्रथम लावायचं आहे तुम्हाला ते म्हणजे स्क्रब करून घ्या तुमच्या आवडीचा. जर पपाया जास्त टॅनिंग असेल तुम्हाला तर पपाया आणि रोजचा स्क्रब हा थोडासा घ्या. माझे कोणतेही प्रोडक्ट्स थोडे वापरायचे आहेत, कारण ते पूर्णपणे पॅराबिन फ्री आहेत, सल्फेट फ्री आहेत आणि काहीतरी दही मिसळ म्हणजे पाणी मिसळ हा प्रकार कमी आहे. घट्ट प्रोडक्ट्स असतात, थोडेसे एवढ्याशाच बोटावरती घ्या. स्क्रब 5 मिनटं छानपैकी करा. पपाया आणि गुलाब करायचा असेल तर तो करा, नाहीतर गोल्डचा करा. स्क्रब करून झाल्यावर आधी फेसवॉशनं चेहरा धुवा, परत स्क्रब करा आणि स्क्रब करून झाल्यावर जर टॅनिंग झालं असेल तुम्हाला तर तुम्ही हा टॅनचा फेस पॅक वापरा, टॅन कंट्रोलचा फेस पॅक वापरा. फेस पॅक बोटानं स्वच्छ बोट धुवून स्वच्छ बोटानं सगळीकडं डोळे सोडून लावा, 15 मिनटं ठेवा. सुकला की परत थोडंसं त्याच्यावर गोल गोल मसाज करा आणि धुवून टाका. आणि ज्यांना टॅनिंग नसेल आणि कुठं तरी कार्यक्रमाला जायचंय आणि ग्लो पाहिजे, टॅनिंग नाही त्यांच्या चेहऱ्यावर, ग्लो पाहिजे, त्यांनी गोल्डन स्क्रब आधी फेसवॉशनं चेहरा स्वच्छ धुवा, गोल्डन स्क्रब त्याच्यावर थोडासा थोड्याशाच क्वांटिटीमध्ये घ्या आणि गोल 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 आकारात फिरवून गोल्डन स्क्रब करा आणि त्याच्यावर सँडलचा पॅक हा 15-20 मिनिटं लावा आणि चेहरा बघा किती ग्लो करतो तो. तर असं किट तयार केलेलं आहे. याचं हे किट आहे फक्त आणि फक्त 600 रुपयाला. तर थोडेच पीस आहेत हे सुद्धा, जे पहिले बुकिंग करतील त्यांनाच मिळेल, बाकीच्यांची ऑर्डर ही नंतर जेव्हा तयार होईल तेव्हा दिली जाईल. तर चटकन उठा आणि पटकन सगळ्या आपल्या याला बुकिंग करून टाका. रेमेडी कशी वाटली हेही छान छान कमेंट करून सांगा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.